नमस्कार. आज मार्गशीर्ष अमावस्या. संत तुकारामांचाच एक अभंग आपण आज पाहणार आहोत. कारे नाठविसी कृपाळू देवासी, पोसितो जनासी एकला तो. बाळा दुधा कोण करीते उत्पत्ती, वाढवी श्रीपती स्वये दोन्ही. फुटती तरुवर उष्ण काळमासी, जीवन तयासी कोण घाली. तेणे तुझी काय नाही केली चिंता, राहे त्या अनंता आठवूनी. तुका म्हणे ज्याचे नाम विश्वंभर, त्याचे निरंतर ध्यान करी. भक्ती मार्गाची सुलभता वर्णन करताना आपल्या भक्तिसूत्रात श्री नारदांनी नाममय भक्तिमार्ग स्वयंप्रमाणरूप, शांतिरूप आणि परमानंदरूप असून तो सुलभ आहे, तरी काहींना भगवंत नामाची आवडच निर्माण होत नाही. वेदोपनिषदांनीही भगवंताच्या नामाबद्दल खूप काही सांगितलंय, परंतु त्या सर्वांचे सार इतकंच आहे की विठ्ठला शरण जावे, निष्ठेने त्याचा महिमा गावा. वेद अनंत बोलिला, अर्थ इतकाची साधिला, विठोबासी शरण जावे, निज निष्ठे नाम गावे. खरं तर संसारात येऊन फक्त एकच सुख घेता येतं आणि ते म्हणजे देवाचे पाय आठवायचे. संसारा आलिया एक सुख आहे, आठवावे पाय विठोबाचे. पण तुकाराम महाराजांना खंत या गोष्टीची आहे की संसारात अडकून मनुष्य प्राणी ज्या विठ्ठलाचे स्मरण करीत नाही, पण लोकांविषयी कमालीचा कळवळा असलेले तुकाराम, देव हा करुणेचा सागर आहे, त्याला संसाराच्या दुःखाच्या खाईत पडलेल्यांना बाहेर काढायची इच्छा आहे असं सांगतात. पण हे संसार वेडे त्याच्या नामाचा उच्चारही करत नाही. त्यांनी तसा नामोच्चार केला तर संसारातही दुःखाचा लेशही राहणार नाही, असा विठ्ठल दयाळू आहे असं ते म्हणतात. स्पष्ट शब्दात ते या संसारी माणसाला जाब विचारतात, अरे सर्व जगाला आपल्या एकट्याच्या सामर्थ्याने जो सांभाळतो, त्याचे पालन करतो, त्या कृपाळू विठ्ठलाला तू का आठवत नाहीयेस? अरे त्याचे स्मरण करायला हवं. साधी गोष्ट आहे. तान्हं बाळ आईचं दूध पिऊन तृप्त होतं आणि हसू लागतं, पण त्या बाळाच्या दुधाची योजना कोण करतं? हा विठ्ठलच स्वतः बाळ व त्याला दूध त्याची योजना करत असतो. उन्हाळ्यात मोठ्या वृक्षांना सुंदर पालवी फुटते. लांब रानावनात त्यांना कोणी पाणी का घालत असतं? बाबा रे, या भगवंताची लीलाच आघात आहे की झडलेल्या वृक्षांना सुंदर पालवी फुटते, मग तुझ्या कल्याणाचा विचार तो करणार नाही का बरं?
आज तू तुझ्या संसारात बेगुमानपणे वागून सुरक्षित व्यवस्थित आहेस, याचं श्रेय भगवंताकडे जात नाही का? तो तुझी चिंता करतो म्हणून तुझे भले चालले. तेव्हा तूही त्या अनंताची आठवण ठेव, त्याचं नाम घे. त्या भगवंताचे चिंतन केलेस की तुझा रोजचा व्यवहार तू चिंतारहित होऊन पार पडशील. तुकाराम महाराज म्हणतात, अरे ज्याचे नावच मुळी विश्वंभर आहे, विश्वाची काळजी करणार आहे, त्याचे निरंतर ध्यान कर. त्याचे नामस्मरण करायला मात्र अजिबात विसरू नकोस. तुकाराम महाराज भगवंतामुळेच मनुष्य अपार आनंद, सुख, धीर, समाधान, शांती मिळवत असतो असं सांगून विश्वातील प्रेम आणि तेज त्याच्यामुळेच मिळतं असं वरील उदाहरणांनी पटवून देतात. ते सुबोध आणि प्रभावी दृष्टांत देऊन आपले मत ठामपणे पटवतात. बाळासाठी आईच्या स्तनात दूध कोण आणतं किंवा उन्हाळ्यात निष्पर्ण वृक्षांना सुंदर पालवी कोण आणतं असं विचारून भगवंताकडे दुर्लक्ष करणाऱ्याला ते ईश्वरी कृपेचे महत्त्व तर पटवतातच, पण आपली भगवंताविषयीची निष्ठाही व्यक्त करतात. या विश्वातील प्रत्येक कृतीमागे त्या भगवंताचे कर्तृत्वच काम करीत असते आणि प्रत्येक जीवाचा योगक्षेम तोच चालवत असतो. अनंत कोटी ब्रह्मांड नायक असलेल्या पांडुरंगाचे स्मरण ठेवले तर तो आपली चिंता वाहीलच. तेव्हा कृपाळू देवासी आठवावे हा प्रेमळ सुबोध अभंग लोकांमध्ये खूप प्रसिद्ध आहे. एकनाथ महाराज म्हणतात, करी कारे नेम धरी कारे प्रेम, अच्युताचे नाम वरे सदा. धन्यवाद. मी वाचक सौभाग्यवती पल्लवी कुलकर्णी. नमस्कार.